Hi guys, welcome to my daily vlog. आज माझा भाऊ आणि माझी वहिनी त्यांचं लग्न झाल्यानंतर आमच्या डोंबिवलीच्या घरी पहिल्यांदा येत आहेत. तर मी त्यांच्या वेलकमची तयारी केली आहे. आता ते इतक्यात येतच आहेत, तर चला दाखवते मी त्यांचं welcome. ही सगळी मी तयारी केली. हे माप ओलांडण्यासाठी आहे आणि ही जेव्हा ते आतमध्ये येईल तेव्हा फुलं तिच्या ह्याच्यावरती. आणि ही आरती पण मी तयार केलेली आहे, तुम्हाला दाखवते आता बाहेरची सजावट. ही अशी रांगोळी. तुम्हाला दाखवली, अशी रांगोळी काढली मी. आणि हे कलश आणि हे जेव्हा ते आतमध्ये येईल तेव्हा. आणि हे सुद्धा म्हणजे जेव्हा पायाचं ते पाय उठवतात ना, हे सुद्धा मी एका ह्याच्यामध्ये रेडी करून, हे बघा, ही सगळी तिच्या स्वागताची तयारी केली आहे. हा बेड रूम आहे त्यांचा, मी सजवलेला आहे, हा बघा. आणि आता लाईट्स तुम्हाला दाखवते, अशा लाईट्स असतील. तर असो त्यांचा. आणि तुम्हाला आता मी हे ओलांडायचं एक मिनिट. हां.
तुम्ही काढता काय व्हिडिओ?
काढा काढा तुम्ही. आणि पाय ठेवायचे.
ते एवढा क्लिअर येत नाही, चेहरा दिसत नाही.
दिसेल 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 काय?
नाही, असं खाली केल्यावर.
खाली करा ये.
उभा करू काय?
हा, पाय ठेव. दोन्ही दोन्ही पाय. स्वागत वहिनीचा.
अवतारात. बस झाली, संपली मुलं.
किचन मध्ये.
आहेत ना पुढे.
इकडे इकडे ना.
जा बेडरूम मध्ये जा, धक्का
नाही पहिला, नाही पहिला बेडरूम, पहिला बेडरूमच. अरे वा, मस्त मस्त.
बसा बसा.
बरोबर नाही आले पण.
बलून बिलून ठेवले तिकडे.
या बघा.
छान केलंय.
तयारी करून ठेवली वाटतं मग.
इथे पण आहे.
बघा, बघू शकता, रोजच रोज आमच्यासाठी. छान.
चला आता चहा नाश्ता.
मम्मीला दाखव ना. मम्मीला दाखव माझ्या.
कुठे आहेत मम्मी?
छान.
या तर आतमध्ये.
हाय हाय, येते. हे आहेत रोज, ते आमच्यासाठी केलेलं आहे आणि हे बलून घ्या. मस्त.
काय त्याला सामान घ्यायला लागेल ना, ते हे उचलतं का?
आपल्या बॅगा घ्या.
मिठाई खा. हे घे दादा, पकड.
हा, चला चला.
मिठाई देतो आम्ही तुम्ही सगळ्यांना. हे घ्या मिठाई. बरे आहेत ना? बसा.
नाही, तोच आहे.
तोच आहे, त्याला कवर काढलाय त्याचा.
मी बसलो त्याच्यावर समजून गेलो.
बस.
हे मी व्हिडिओ बनवत असेल खाली.
हा, नाही, मी खाली. बसा बसा
बस.
हे बघा लक्ष्मीचे पाय.
तर गाईज, बहिणीचं welcome झालेलं आहे आणि तुम्ही तिला बघितलीच आहे. तर यापुढील व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये ती पण दिसेल तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.